नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कडुलिंबाविषयी माहिती घेणार आहोत. कडुलिंबा कडुलिंब खाण्याचे फायदे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे काही कडुलिंबाची पाने घेतलेली आहेत, ते आधी आपण स्वच्छ धुवून घेऊया. मी इथे एक टोपलं घेतलेलं आहे. आता हे पानं आपण छानपैकी धुवून घेऊ. याच्यावरची सर्व धूळ वगैरे काढून टाकायची आहे. छानपैकी याला धुवून घेऊया. आणि याला सुती कपड्याने छानपैकी पुसून घेऊ. आता ही पाने आपण एका प्लेटमध्ये ठेवून छानपैकी वाळून घ्यायचे आहे. दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस पाहूया.
मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता हा कडुलिंबाचा पाला मी दोन दिवस छानपैकी कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतलेला आहे. आता याचे मी मिक्सरमध्ये छान बारीक पावडर करून घेणार आहे.
मिक्सरमध्ये छानपैकी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. आता आपण या कडुलिंबाच्या पावडरचे खाण्याचे फायदे काय होणार आहेत आपल्या शरीराला ते या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी विनंती आहे की व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती समजेल. चला तर मग मैत्रिणींनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मैत्रिणींनो, कडुलिंबामध्ये अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म असतात, हे तर तुम्हाला चांगलेच माहीत आहे. तसेच कडुलिंबामध्ये ऑक्सिजन पुरवठा करण्याची क्षमता सुद्धा असते. स्किन संबंधीचे सर्व आजारावर कडुलिंब हे रामबाण काम करतं. तसेच केसातील कोंडा घालवण्यास मदत करतं. आपल्या शरीरा आपल्या शरीरामध्ये अशुद्ध रक्त झालं असेल तर ते रक्त शुद्ध करण्याचंही काम कडुलिंब करतंय. चेहऱ्यावरील पिंपल घालवण्यास कडुलिंब आपल्याला खूप मदत करतं. म्हणून याची पेस्ट करून जर आपण चेहऱ्याला लावली तर आपल्याला मुरमापासून सुटका मिळते. म्हणून याचा नक्की वापर करा. तसेच शरीरातील उष्णता कमी करण्यास कडुलिंब खूप महत्त्वाची भूमिका पार पाडतो. तसेच कडुलिंबापासून आपल्याला डिंकही मिळतो. त्या डिंकाचा आपण वापर करायचा आहे. डिंकामुळे आपल्या शरीरातील कॅल्शियमची कमतरता भरून निघते. बाळातीन बाईला डिंकाचे लाडू करून देतात, कारण याने शरीरामध्ये ताकद येते, म्हणून डिंकाचा पण उपयोग होतो. तसेच आपल्या रक्तामध्ये जर साखरेची पा पातळी वाढली असेल तर साखर नियंत्रणात ठेवण्यात कडुलिंब हे खूप फायदेशीर आहे. मैत्रिणींनो, याच्या सतत सेवनाने आपल्या शरीरामध्ये जे आलेली कमजोरी किंवा आपल्याला अशक्तपणा किंवा आळस, नेहमी आळस येणे, यामध्ये कडुलिंबाची पावडर ही खूप फायदेशीर ठरते. आपली सततची अंगदुखी, तसेच आपल्या शरीरामध्ये नेहमी तरतरी निर्माण करण्याचं काम हे कडुलिंबाचे पावडर करतं. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शरीरामध्ये जर पित्त वाढलं असेल तर आपण कितीही गोळ्या मेडिकलमधून गोळ्या आणून खाल्ल्या तरी आपलं पित्त हे कमी होत नाही. माझा स्वतःचाच अनुभव मी सांगते. मी एक महिना सतत पित्ताच्या गोळ्या खाल्ल्या तरी पण माझं पित्त मुळापासून संपलं नाही. पण जेव्हा मी जेव्हापासून या पावडरचा वापर करायला सुरुवात केली तेव्हापासून मला पित्त अजिबात होत नाही. तुम्ही पण तुमच्या याचं सेवन करायला सुरुवात करा आणि तुमच्या खूप सारे आजारापासून तुमची सुटका होईल. तसेच दररोज एक चमचा कडुलिंबाची पावडर कोमट पाण्यासोबत घ्यायची आहे. कडुलिंबाचा वापर आपण नेहमी करायचा आहे, पण कोणतीही गोष्ट अति वापरणे हे नुकसानदायक सुद्धा ठरू शकते. जसे की याचा सेवन जास्त सेवनाने दृष्टी कमजोर होऊ शकते. म्हणून पंधरा दिवस याचं सेवन करायचं आहे, पुन्हा पंधरा दिवस याचं सेवन बंद करायचं आहे आणि नंतर पुन्हा पंधरा दिवस याचं सेवन करायला सुरुवात करायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही या कडुलिंबाच्या पावडरचा वापर केला तर याचे रिझल्ट खूप म्हणजे खूप महत्त्वाचे आणि फायद्याचे आहेत. आपले हजारो वाचतील याच्या सेवनाने. हजारो आजारावर कडुलिंब हे रामबाण काम करतो. म्हणून या पावडरचा तुम्ही नक्की वापर करा आणि तुम्हाला तुमचे रिझल्ट कसे मिळाले मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.